नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. माणगाव पुणे माणगाव मार्गावरील ताम्हिणी घाटात रविवारी झालेल्या भीषण अपघातामध्ये थार गाडी दरीत कोसळून 4 जणांचा मृत्यू झालाय. तीव्र वळणावर अचानक वाहनावरील ताबा सुटल्यानं थार खोल दरीत कोसळली. अपघात एवढा गंभीर होता की वाहनाचे तुकडे तुकडे होऊन विखुरलेले आढळले. घटनास्थळाची उंच खोल रचना लक्षात घेता मृतदेह शोधण्यासाठी पोलीस आणि बचाव पथकांना ड्रोनची मदत घ्यावी लागत आहे. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर माणगाव पोलीस आणि स्थानिक बचाव दलाने त्वरित घटनास्थळी धाव घेतली. पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांनी सांगितले, प्रथमदर्शनी वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळेच ही दुर्घटना घडली असावी. ड्रोनद्वारे परिसर स्कॅन करत असून 4 मृतदेह सापडले आहेत. दरीची खोली, दगड आणि जंगलामुळे मृतदेह वर आणण्याचं काम अतिशय जोखमीचं ठरत आहे. निसर्गरम्यतेसाठी प्रसिद्ध असला तरी ताम्हिणी घाटातील तीव्र वळणे, धुके आणि रस्त्यांची खराब अवस्था यामुळे येथे अपघाताचं प्रमाण वाढलंय. या दुर्घटनेमुळे 4 कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात गंभीर शोककळा पसरली आहे. पुढील तपास सुरू आहे. Bureau report, Sachin Pawar, kokanvarta news, Raigad.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.